ಮೇಡಮ್ <committee> ತುಂಬ <suks incarcerated> খাই

मेमी परंतच्या चेहरी घोड्या साठी खासदार साहेब गमान

चला, चला, गया। चला, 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 चला। चला, चला। हा अर्ज उमेदवारी अर्ज भरायला आम्ही सगळे लोक चालू आहेत आज बाळासाहेबांच्या आणि धर्मवीर आनंदवीर साहेबांच्या आशीर्वादाने गेले दहा वर्ष जे आहे या लोकसभेचं जे आहे प्रतिनिधी करण्याचा भाग्य मला मिळालं आणि गेले दहा वर्ष या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे लोक काम करतो गेल्या दहा वर्षामध्ये मोठी कामं जी आहेत ती माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब अजितदादा या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही करू शकलो म्हणून लोकांचं प्रेम देखील जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये मिळतं आहे आणि तिसऱ्यांदा उमेदवारी अर्ज जो आहे भरण्यासाठी सगळेच महायुतीचे मेन मेन पदाधिकारी असतील नेते असतील हे सगळे उपस्थित आहेत रॅली देखील मोठी ही उमेदवारी अर्जाची होते कार्यकर्ते उत्साहित आहेत आणि येणारे आता सतरा दिवस वीस तारखेपर्यंत जे आहे हे सगळे जे आहेत हे प्रचाराला लागलेले आहेत ऑलरेडी घराघर घराघरापर्यंत पोहोचण्याचा जो आहे सगळ्यांचा संकल्प आहे आणि या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त मतदान कसं होईल आणि त्याच्यातून जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल याच्यावरती आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा जो आहे फोकस आहे बारा तारखेला सभा आहे बारा तारखेला देखील सभा आहे महायुतींच्या उमेदवारासाठी ते येतील इथे माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब ही सभा जी आहे ही कल्याण आणि भिवंडी लोकसभेसाठी होणार आहे थँक्यू